नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी, चिंता असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा काही कारणामुळं मुलं जर सतत किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील, कोणतंही काम करायला जर त्यामध्ये यश प्राप्त होत नसेल तर त्यासाठी आईवडील विशेष चिंतित असतात आणि आपल्या मुलांवरील ही सर्व संकटं, विघ्न दूर करण्यासाठी ते प्रयत्न देखील करत असतात. परंतु असेच काही उपाय, काही ते सेवा जर आपण काही प्रभावी तिथीला जर केले तर त्याचं आपल्या मुलांना निश्चित फळ प्राप्त होतं आणि आपल्या मुलांवरची सर्व संकटं, विघ्न दूर होतात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय सोमवती अमावस्येच्या रात्री आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय केल्यानं मुलांच्या बाबतीत जी काही विघ्न आहेत, संकट आहेत तर ती दूर होऊन आपल्या मुलांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे, प्रत्येक कामात त्यांची प्रगती होणार आहे. आता कोणतीही वस्तू आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अमावस्येची रात्र ही उपाय तोटके करण्यासाठी अत्यंत प्रभावी रात्र मानली जाते आणि म्हणूनच आईनं आपल्या मुलांसाठी अमावस्येच्या रात्री हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायचा आहे. परंतु या अमावस्येच्या दिवशी सकाळी ज्या वेळेला आपली मुलं स्नान करत असतील, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि हे पाणी आईनं आपल्या मुलांना आंघोळीसाठी द्यायचं आहे. जर तुमची मुलं शिक्षणासंबंधित, नोकरी संबंधित जर घरापासून दूर असतील तर ज्या वेळेला तुमची मुलं घरी येत असतील तर त्यावेळेला देखील हा उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित तिथी आहे, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची देखील आपल्याला विधिवत पूजा सेवा करायची आहे. आता हा उपाय साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायचा आहे. तर आता आपण हा जो उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय करण्यासाठी एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. दिवा बनवत असताना थोड्या मोठ्या आकाराचा हा दिवा करायचा आहे. त्याचबरोबर दिवा बनवत असताना या पिठामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग देशी गाईचं तूप घालून हा दिवा आपल्याला बनवायचा आहे, म्हणजेच ह्या पिठाचा दिवा बनवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, चार मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी वेगवेगळा दिवा बनवायची काहीही गरज नाही. एकच दिवा आपल्या मुलांसाठी बनवायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. आता जर मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही गाईचं तूप घालू शकता. त्यानंतर यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या, दोन अखंड लवंगा, पिवळी मोहरी चिमूटभर आणि चिमूटभर हळद या चार वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता जरी तुमची मुलं शिक्षणासंबंधित, नोकरी संबंधित जर घरापासून दूर असतील तरी देखील तुम्ही हा उपाय मुलांसाठी करू शकता. आता एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये खाऊची म्हणजेच विड्याची दोन पानं घ्यायची आहेत. आता प्रत्येक मुलासाठी तुम्हाला या वस्तू वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. दिवा जरी एक असेल तरी वस्तू ह्या वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत.
त्यानंतर दोन विड्याची पानं घ्यायची, ती घेत असताना थोडी मोठ्या आकाराची घ्यायची, फाटलेली, तुटलेली, खराब झालेली, किडलेली नसावीत. या विड्याच्या पानावर एक ओंजळभर पिवळी मोहरी, एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे. दोन लसणाच्या न सोललेल्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. त्यावरती एक तुरटीचा, एक लिंबाच्या आकाराचा किंवा एखाद्या सुपारीच्या आकाराचा एक खडा ठेवायचा आहे. पाच मोजून काळी मिरे जे असतात तर ते काळे मिरे ठेवायचे आहेत आणि थोडीशी हळद देखील यावरती ठेवायची आहे. आता अशा प्रकारचे या सर्व वस्तू आपण प्रत्येक मुलासाठी वेगवेगळ्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. आता तुमच्या मुलांच्या बाबतीत जी काही चिंता असेल, समस्या असेल, अडचण असेल, विघ्न असेल तर ते तुमच्या इष्टदेवतेंना, कुलदेवतेंना अमावस्या तिथी माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे माता लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना बोलून दाखवायचे आहे. मनापासून आपल्या मुलावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण केलं तरी देखील चालेल. आणि मनापासून श्रद्धेने जर के कोणतीही सेवा जर करत असाल तर त्याचं निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला पाटावरती किंवा एखाद्या खुर्चीवरती देवघरासमोर बसायचं आहे. सात वेळा मुलांवरून या वस्तू आपल्याला फिरवायच्या आहेत. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो किंवा आपण एखाद्या लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला या वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत ना. आपल्या मुलांवरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी बोलायचं आहे. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या मुलासाठी किंवा तिसऱ्या मुलासाठी हा उपाय करत राहायचा आहे. उपाय करत असताना आपल्या मुलाचं नाव घ्यायला विसरायचं नाही. आपल्या मुलाचं नाव घेऊनच मग आपल्या मुलाच्या बाबतीत जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती बोलून दाखवायची आहे. आता हा उपाय करत असताना तुम्ही सहा महिन्याच्या मुलापासून तुम्ही कितीही मोठा मुलगा असेल, लग्न झाले असेल तरी देखील त्याच्यासाठी किंवा अगदी मुलाची मुलं मोठी असतील तरी देखील हा उपाय करू शकता. जर आईला जरी हा उपाय करणं शक्य होत नसेल तर घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं जरी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी देखील चालेल. त्याचबरोबर तुमची मुलं जर शिक्षणासंबंधित, नोकरीसंबंधित जर घरापासून दूर असतील तर त्यांच्या नावाने देखील तुम्ही हा देवघरासमोरच बसून हा उपाय करू शकता. हा उपाय झाल्यानंतर आपल्या मुलांवरून ह्या वस्तू फेकून दिल्यानंतर दूर अंतरावरती नेऊन या वस्तू फेकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही पेटवून देऊ शकता, परंतु पुन्हा घराकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला घरामध्ये यायचं आहे. उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही, अगदी शांतपणा शांतपणे मनापासून हा उपाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा घरात आल्यानंतर एका प्लेटमध्ये भीमसेनी कापराच्या एक चार पाच वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती दोन अखंड लवंगा, थोडीशी हळद आणि तमालपत्र अखंड, कुठेही फाटलेली तुटलेली नसावेत. या वस्तू जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा उपाय करत असताना फक्त अमावस्येच्या रात्री करून चालणार नाही, तर दर महिन्याला अमावस्या तिथी येत असते, पौर्णिमा तिथी येत असते, संकष्टी एकादशी किंवा कोणताही सणवार येत असतो, विशिष्ट तिथी येत असतात, तर त्या तिथींना तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. कारण कोणती ना कोणती विशिष्ट तिथी ही कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला हा उपाय त्यावेळेला करायचा आहे.
उपाय करत असताना तुम्हाला मी अखंड वस्तू का सांगत असते, कारण अखंड वस्तूंचा जर उपाय केला तर आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच कोणताही उपाय सेवा करत असताना उप आपल्याला ज्या वस्तू घ्यायच्या आहेत तर त्या अखंड वस्तूच घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर शनिवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर मुलांच्या संबंधित जर काही जास्तच अडचणी वाटत असतील किंवा सतत काही ना काही कारणावर मुलं चिडचिड करत असतील, एखाद्याचं लग्न ठरत नसेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजेच असंच नाही की अमावस्येच्या रात्री करायचा आहे, तर तुम्ही इतर वेळी देखील हा उपाय करू शकता. शक्यतो साडेसहा ते साडेसात या दरम्यानच हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसून करायचा आहे किंवा मग रात्री दहा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या मुलांची सर्व संकट विघ्न दूर होऊन आपल्या मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. प्रत्येक कामामध्ये त्यांना यशप्राप्ती होणार आहे. शिक्षण असेल, नोकरी असेल, व्यवसायात त्यांची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. आपल्या मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर काही अडचणी असतील कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.